उन्हाळा चालू होत आहे आणि लिंबाचे रेट तर गगनाला भिडत आहेत. लिंब खूप महाग होतात आणि अशा वेळेस आपण काय करू शकतो की लिंबाचं प्रीमिक्स बनवून ठेवू शकतो. तर करायला लिंबू सरबत तर खूप सोपा असतो आणि हे जे तुम्ही प्रीमिक्स बनवून ठेवता 2 सेकंदात हा सरबत आहे तर तुमचे मुलंसुद्धा करून देतील असं हे प्रीमिक्स तयार होतं. आणि एकदा तुम्ही हे प्रीमिक्स करून ठेवाल तर वर्षभर बिना फ्रीजशिवाय फ्रीजच्या बाहेरसुद्धा हे प्रीमिक्स व्यवस्थित असं राहतं. तर ही रेसिपी करायला बिना गॅसची आपण इथं ही रेसिपी आहे ती करणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितले आहेत व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप अजिबात करू नका. तर अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नाही प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. लिंबू सरबत बनवण्यासाठी इथं मी 12 ते 13 असे लिंब घेतलेले आहेत आणि लिंब घेताना आपल्याला पातळ कातडीची घ्यायची आहेत, जास्त जाड कातडीची घेऊ नका, जास्त त्याच्यामध्ये रस नसतो आणि रसदार असे आपल्याला लिंब बघून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे पिवळी चुटुकीत आपले लिंब घ्यायचे आहेत आणि लिंब घेताना ताजेच घ्यायचे आहेत. फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही अजिबात हे सरबतची प्रीमिक्स आहे ते बनवू नका. तरीही मी लिंब आहे ते गावाकडून आणलेले होते, ताजेच झाडावरची तोडून आणलेले होते, त्याच्यामुळे लगेच मी हे प्रीमिक्स करायला घेतलेलं होतं. आता इथं मी हे स्वच्छ धुवून असे पुसून घेतलेले आहेत. आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, हे जे लिंब आहेत ना जरा थोडेसे असे दाबून त्याला जरा थोडंसं असं प्रेस करून हलके असे त्याला करायचे आहेत. तर तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवते मी. तर अशा प्रकारे किचन वाट्यावरतीच अशा हाताने एका असं दाबून त्याला असं सैलसर करायचं आहे, जेणेकरून काय होतं माहिती आहे का, नंतर आपला त्यातला रस आहे तो पटकन असा निघतो. असं केल्यामुळे झटपट आपलं काम पण अगदी सोपं होतं. तर चला मी सगळेच लिंब सैल करून घेते. इथं मी आता सगळेच लिंब ते आहेत अशा प्रकारे सैल करून घेतलेले आहेत. तर एकदम मी नाही घेतलेले, निम्मेच इथं मी असे लिंब सैल करून घेतलेले आहेत. तर इथं मी तुम्हाला कट करून दाखवते. तर बघू शकता मस्त असे रसदार आहेत आणि त्याची पातळ कातडी आहे. आता इथं आपण त्याचा रस काढून घेऊया. तर इथं मी आता एक वाटी घेत आहे आणि अशा प्रकारे ह्या लिंबू मेकरमध्ये इथं मी लिंबू घातलेला आहे आणि अशा प्रकारे प्रेस करून पूर्ण आपल्याला त्याचा रस काढून घ्यायचा आहे. तर असं केल्यामुळे काय होतं की पूर्ण त्याच्यातला रस आहे तो निघतो. आता इथं मी सगळ्याच लिंबांचा अशाच प्रकारे रस आहे तो काढून घेते. इथं मी सगळ्या लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. तर जवळजवळ इथं मी 12 ते 13 लिंबाचा रस काढून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे एक वाटी एवढा रस भरलेला आहे. तर इथं आता मी गाळणीच्या साहाय्याने गाळून घेते, जेणेकरून एखादा तरी त्याच्यातला बी गेलेला असेल ना तो निघेल. त्याच्यामुळे इथं मी चाळणीच्या साहाय्याने अशा प्रकारे गाळून घेते. तर बघू शकता एक दोन त्याच्यात असे बी आहेत ते गेलेले आहेत. आता पूर्ण रस मी एका ताटामध्येच अशा प्रकारे गाळून घेतलेला आहे. तर घेतानाच आपल्याला अशा पसरट असं ताट घ्यायचं आहे. आता इथं मी पूर्ण रस आहे तो गाळून घेतलेला आहे. तर एक वाटी लिंबूचा रस बसलेला आहे, तर त्याच्यासाठी मी 3 वाटी एवढी साखर घेतलेली आहे. तर त्याच्या तिप्पट आपल्याला साखर घ्यायची आहे.
तर बघू शकता तुम्ही इथं गोडीला तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. तर इथं मी बरोबर 3 वाटी एवढी साखर घेतलेली आहे. हे प्रमाण परफेक्ट आहे, त्याच्यामुळे एवढी साखर तुम्ही सुद्धा घ्या. आणि आपल्या ह्या लिंबूच्या रसामध्ये जी साखर आहे ती घालून घ्यायची आहे. तर बघू शकता बरोबर 3 वाटी मी घेतलेलं आहे. आता हे आपल्याला काय करायचं आहे, चमच्याच्या साहाय्याने अलगद असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. जो लिंबूचा सरबत आणि जो साखर आहे ना तो छान असं मिक्स करून घ्यायचा आहे. इथं आता मी लिंबूचा रस आणि जी साखर आहे ते आता मिक्स करून घेतलेले आहे. आता इथं आपल्याला जवळजवळ हे 3 ते 4 दिवसासाठी असंच ठेवायचं आहे. तर इथं मी आता एका ताटामध्ये न ठेवता 2 ताटामध्ये ट्रान्सफर, दुसऱ्या ताटामध्ये ट्रान्सफर करून वेगवेगळं असं ठेवून देते, जेणेकरून पटकन असं सुकेल. तर हे उन्हात वगैरे काही वाळवायचं नाही, आपल्याला घरातच फॅनखाली हे सुकवायचं आहे. तर उन्हात तुम्ही वाळवसाल तर त्याचं ते लिक्विडच होईल, त्याच्यामुळे उन्हात न वाळवता आपल्याला फॅनखाली ठेवायचं आहे आणि जास्त नाही हलवायचं आपल्याला. दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवते कसं करायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तर मी पसरून ठेवते आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हलवायचं आहे. तर जास्त पण असं हलवायचं नाही, अलगद असं हाताने फक्त थोडंसंच मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला मी असंच आता हे ठेवून देते. इथं आता मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवते की कसं ह्याचं टेक्स्चर झालेलं आहे. तर बघू शकता हलकंसं ते जरा थोडंसं घट्टसर झालेलं आहे. तर अशा प्रकारे ते त्याला सोडवून घ्यायचं आहे, म्हणजे जरा थोडंसं त्याला सैल करायचं आहे. जास्त पण असं हलवू नका, जेणेकरून ते असं एकदमच लिक्विड असं होईल. त्याच्यामुळे आपल्याला हलगद हाताने चमच्याने फक्त अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे आणि थोडं सुटसुटीत करायचं आहे. तर असं केल्यामुळे काय होतं की पटकन आपले जे साखर आणि लिंबू आहे ते सुकतं. आणि हे मी फॅनखालीच हे सुकवून घेतलेलं आहे आणि आता हे तो पुढून पण मी हे फॅनखाली सुकवून घेते. तर चला सगळं सुट्टं करून फॅनखाली सुकवून घेते. इथं हे जे साखर आणि लिंबू आहे ते जवळजवळ मला 4 ते 5 दिवस सुकवायला लागलेले आहेत. तर मी इथं 4 दिवस फॅनखाली ठेवलं होतं आणि आता आजचा हा 5वा दिवस आहे. तर बघू शकता अशा प्रकारे छान असं हे सुकलेलं आहे आणि त्याचे खडे असे तयार झालेले आहेत. तर तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघू शकता की अशा प्रकारे खडे झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ मी घालते, तुम्हाला आता नसेल घालायचं, जेव्हा तुम्ही सरबत बनवचाल ना त्यावेळेस मीठ घातलं तरी चालेल. आता इथं मी दोन्ही ताटामध्ये थोडं थोडं मीठ करून घालते. आता हे आपल्याला मीठ आहे ते छान असं ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं ज्यावेळेस आपण पावडर करायला घेतो ना त्यावेळेस मीठ घातलं तरी चालेल, पण इथं मी आत्ताच मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते मी एक दोन्ही ताटामध्ये एकत्रच करते. आता हे जे आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे तर त्यासाठी इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मिक्सरचं भांडं आपल्याला कोरडंच घ्यायचं आहे, ओलं घेऊ नका कारण इथं आपण पावडर बनवून ठेवणार आहे. आता थोडं थोडं हे जे मिश्रण आहे ते घालून छान अशी फाईन त्याची पावडर बनवायची आहे. तर इथं आपल्याला प्लस मोडवरच फिरवून ह्याची पावडर बनवायची आहे, कंटिन्यू फिरवू नका, नाहीतर एकदमच असं ते अशी एकदमच त्याची बुक तयार होते. तर आता चला इथं मी प्लस मोडवर फिरवून छान अशी पावडर बनवून घेते.
प्लस मोडवर फिरवून मी छान अशी त्याची पावडर बनवून, जसं मिठाचं टेक्स्चर असतं ना तसंच हे टेक्स्चर झालेलं आहे. आता इथं आपल्याला हे जे स्टोअर करून कसं ठेवायचं तर एक काचेची बरणी घ्यायची आहे आणि काचेच्या भरणीमध्ये आपल्याला हे स्टोअर करून ठेवायचं आहे. तर बघू शकता मस्त अशी एकदम सुटसुटीत अशी आपली ही प्रीमिक्स आहे ते तयार झालेलं आहे आणि खूप छान असं टेस्टी पण झालेलं आहे. तर चला मी बाकीची पण पावडर अशीच हे बनवून घेते. इथं सगळे आपली आता पावडर आहे ते बनवून झालेले आहे आणि अशा प्रकारे मी काचेच्या भरणीमध्ये ओतून ठेवलेले आहे. तर इथं तुम्ही त्याचं बघू शकता, टेक्स्चर बघू शकता, खूप छान अशी सुटसुटीत आपली इथं हे प्रीमिक्स आहे ते तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचे जे प्रीमिक्स आहे ते बनवून ठेवा. एकदा बनवचाल तर अजिबात तुम्हाला उन्हाळ्यामध्ये जास्त टेन्शन नाही लागणार हे सरबत बनवायला. तर चला आपण आता ह्याचा सरबत तुम्हाला बनवून दाखवते मी. तर इथं मी 2 ग्लास एवढं सरबत बनवून दाखवते. इथं आता मी 2 ग्लास घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी सगळ्यात पहिले जो सब्जा असतो ना तो घालायचा आहे. तुम्हाला इथं घालायचं असेल तुम्ही घालू शकता, नसेल घालायचं तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता इथं आपण इथं मी 1-1 टेबलस्पून एवढं सब्जाचे बी घातलेले आहेत. आता ह्याच्यामध्येच मी जे प्रीमिक्स बनवलेलं आहे ना तर ते घालून घेते. तर इथं मी 1 चमचा, एका ग्लासासाठी 1 चमचा घालत आहे. तुम्हाला इथं कमी वाटत असेल तर तुम्ही जास्त पण घालू शकता. तुम्हाला कसा सरबत आवडतो त्याच्यानुसार तुम्ही ते प्रीमिक्स आहे ते वापरू शकता. इथं आता मी दोन्ही ग्लासमध्ये 1-1 चमचे एवढं हे जे प्रीमिक्स आहे ते घातलेलं आहे. आता इथं मी तुम्हाला इथं थंड पाणी वापरायचं असेल तर थंड पाणी घ्या, नाहीतर आपलं नॉर्मल असेल तर ते सुद्धा घेऊ शकता. आता इथं मी पाणी पण घालून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात मीठ वगैरे काही घालायची गरज नाही. छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. स्वस्तात मस्त इथं आपलं हे लिंबू सरबत प्रीमिक्स घरच्या घरी तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचे प्रीमिक्स आहे ते बनवून बघा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये मला सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.